शिरूरमधून आपणच महायुतीचा उमेदवार असणार आहोत असं स्पष्ट सूतोवाच शिवाजीराव adhalrao patil यांनी केलेलं आहे. साम टीव्हीशी एक्सक्लुझिव्ह बातचीत करताना त्यांनी मुख्यमंत्र्यांकडून कामाला लागण्याच्या सूचना दिल्याचं सांगितलं. शिरूरच्या मैदानामध्ये कोल्हे विरुद्ध adhalrao patil अशीच लढत होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. त्यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
shirur लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून शिवाजी adhalrao patil हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माजी खासदार शिवाजीदादा adhalrao patil यांनी भेट घेतली.
तर मुख्यमंत्र्यांनी मला स्पष्ट सांगितलं की तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात, जागा वाटपाच्या संदर्भामध्ये ही जागा राष्ट्रवादीला जाईल की शिवसेनेकडे राहील याचा निर्णय एक दोन दिवसामध्ये होईल, तो कदाचित आज किंवा उद्या पण होऊ शकतो. माझ्या दृष्टीनं पक्ष कुठला ह्यापेक्षा मी महायुतीचा उमेदवार आहे. महायुतीचं लक्ष आहे, मिशन आहे, मिशन फॉर्टी एट आणि केंद्र पातळीवर अबकी बार चारसो पार हे एन डी एस आघाडीचं, एन डी ए सरकारचं लक्ष आहे. आज आमच्या दृष्टीनं नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही काम करतो आहे.
पुढच्या काळामध्ये amol kolhe आणि शिवाजी adhalrao patil ही शिरूरची लढत पाहायला मिळणार असे संकेत आढळराव पाटलांनी यावेळी दिले. Rohidas Gadge, Saam T V news, Landewadi, Pune.